राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. या अनुषंगाने 18, 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे शाळा भरवणे शक्य नसल्यास शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबत निर्णय घेण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना देण्याचे निर्देश शिक्षण विभागाने शिक्षण आयुक्तांना सध्या दिलेले आहेत. तर मित्रांनो, राज्यात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. सगळीकडे प्रचार चालू आहे. निवडणूक प्रक्रियेतील कामकाज आणि प्रत्यक्ष मतदानाच्या प्रक्रियेत शिक्षकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो हे आपणा सर्वांना माहीत आहे. तसेच अनेक मतदान केंद्रेही शाळेमध्येच असतात. मतदानासाठीची तयारी करण्यासाठी निवडणूक प्रशासन शाळा ताब्यात घेत असते. या पार्श्वभूमीवर 18, 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी शाळांना सुट्टी देण्याचे प्रस्ताव जो आहे शिक्षण आयुक्तालयाने शिक्षण विभागाला सादर केला होता. या अनुषंगाने शिक्षण विभागाचे उपसचिव जे आहेत तुषार महाजन यांनी आपलं एक परिपत्रक काढलेलं आहे आणि शिक्षण आयुक्तांना त्याद्वारे निर्देश दिले आहेत की राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आहे आणि ती सुरळीत पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आयुक्त स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात याव्यात असे नमूद करण्यात आले आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की शाळेतील जे बहुसंख्य शिक्षकांना निवडणुकीची कामं लागलेली असतात, मग कोणी प्रत्यक्ष ड्युटीवरती असतं तर कोणी इतर निवडणूक कामामध्ये असतं आणि यामुळेच काय होतं की शैक्षणिक कामकाज होऊ शकत नाही. तसेच काही ठिकाणी शाळांमध्ये मतदान केंद्र असतात आणि मतदान करणारे जे मतदानकर्ते असतात तर त्यांच्यामुळे शाळेला अडचण होत असते आणि त्यामुळे या ठिकाणीही पूर्वतयारी करावी लागते. ही बाब लक्षात घेता शाळा बंद ठेवाव्या लागू शकतात, तर त्यामुळे शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय जो आहे तो योग्य ठरत आहे. आणि या संदर्भात शाळा व्यवस्थापन समिती असेल, स्थानिक प्रशासन असेल तर त्यांनी परिस्थितीनुसार निर्णय घ्यायचा आहे जो त्यांना योग्य वाटणार आहे. कारण की जर शिक्षक नसतील आणि शाळेमध्ये जर मतदान केंद्र असेल तर नक्कीच तेथे शाळा भरवणे योग्य असणार नाही. पण जेथे जर काही शिक्षकांची ड्युटी लागली नसेल आणि ते शाळेवर असतील आणि जर शाळेची इमारत ही मतदान केंद्रापेक्षा वेगळी असेल तर मात्र तेथे नक्कीच शाळा भरू शकते. तर अशी परिस्थिती लक्षात घेऊन स्थानिक प्रशासनाने, शाळा व्यवस्थापन समिती असेल यांनी आपला वैयक्तिक निर्णय घ्यायचा आणि जर 18, 19, 20ला जर त्यांना सुट्टी द्यावी लागत असेल तर ती नक्कीच द्यायला हरकत नाही असे येथे स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, जवळपास शाळांना येथे 18, 19 आणि 20 तारखेला सुट्टी राहू शकते.